युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नेरळ-कशेळे या राज्यमार्गाचं सुरू असलेलं काम हे संथ गतीनं होत असून सध्या हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. ठेकेदाराची मर्जी येईल तेव्हा रस्त्याच्या कामाला सुरुवात केली जाते आणि मनात येईल तेव्हा काम बंद ठेवलं जातंय. दरम्यान रस्त्याच्या या अर्धवट कामामुळे सामान्य नागरिकांना याचा नाहक मनस्ताप भोगावा लागतोय. शिवाय येथे अपघात देखील घडतायत, कारण ठेकेदारानं कामाच्या ठिकाणी ना सूचना फलक लावलेत ना सुरक्षेच्या दृष्टीनं उपाययोजना केल्यात. उरण पनवेल नेरळ कशेळे भीमाशंकर मंचर हा भीमाशंकर राज्यमार्ग म्हणून महत्त्वाचा आहे. कायम वाहनांच्या वर्दळीचा रस्ता म्हणून या रस्त्याचं काम होतंय. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं जातंय. नेरळ कशेळे मार्गातील साई मंदिर ते कोल्हारे चारफाटापर्यंत सिमेंट कॉन्क्रीट काम पूर्ण झालं असून पुढील काम सुप्रिया हॉटेलपर्यंत एक मार्गिका काही तयार करण्यात आली आहे. परंतु ठेकेदारानं हे काम करत असताना कुठल्याही प्रकारे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना केलेल्या दिसत नाहीत. साधं सूचना बोर्ड सुद्धा या ठेकेदाराला लावावंसं वाटलं नाही, असा प्रश्न निर्माण झालाय. जो सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार झालाय त्यावर मातीचा थर जमा होऊन खडी रस्त्यावर दिसतीये. यामुळे येथे मोटरसायकल अपघात घडतायत. मोठे वाहन चालकही आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करताना दिसतायत. अंधारात तर ही परिस्थिती भयान आहे. या परिसरात शाळा, गाव, वाड्या असल्यानं येथून विद्यार्थी आणि नोकरदार वर्ग शिवाय दूध व्यावसायिक या रस्त्यावरून पहाटेच्या सुमारास ये जा करतात. अर्धवट रस्त्याअभावी नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. ठेकेदार मनात येईल तेव्हा रस्त्याचं काम सुरू करत असल्याचा आरोप होतोय. गेले दोन चार महिने रस्त्याचं काम संथ गतीनं सुरू आहे. जो सिमेंट रस्ता तयार करण्यात आलाय त्यावर एकच वाहन प्रवास करत असल्यानं समोरून येणाऱ्या वाहनाला अडचण होतीये. रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी वास्तविक ठेकेदारानं सूचना फलक लावणं गरजेचं आहे, परंतु हेच बोर्ड नको असलेल्या ठिकाणी पडीक दिसतायत. दोन रस्त्यांच्या मध्ये सुरक्षा रेबिन लावणं गरजेचं आहे, जेणेकरून वाहन चालकास रात्रीच्या वेळी ते चमकून काम सुरू आहे हे निदर्शनास येईल, परंतु तेही ठेकेदारानं केलेलं नाही.
हा रस्त्याचं काम नेरळ-कशेळे महामार्ग खूप दिवसापासून रस्त्याचं काम चालू आहे. रात्रीच्या हा काय कळत नाही आहे, एक रस्ता खाली एक रस्ता वरती आहे. हा लवकरात लवकर हा रस्त्याचं काम व्हावं हीच आमची नागरिकांची अपेक्षा आहे.
एकूणच रस्त्याच्या कामात ठेकेदाराकडून होत असलेला हलगर्जीपणा हा येथील प्रवासी धारकांच्या जीवावर बेतू शकतो. त्यामुळे एखादा मोठा अपघात होण्याची सार्वजनिक बांधकाम विभाग वाट पाहत आहे का? ठेकेदारावर कारवाई होणं गरजेचं आहे, परंतु असंही होताना दिसत नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकारी वर्गानं ठेकेदाराला समज देऊन रस्त्याचं काम लवकरात लवकर करून घेणं गरजेचं आहे. मान्सून तोंडावर येऊन ठेपलाय. न जाणो येथे वाहन रस्त्यावर साठलेल्या मातीवर सरकून अपघातग्रस्त होतील. त्यामुळे आता तरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदार आपली जबाबदारी पूर्ण पार पाडणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.